तुमच्या कष्टाला पाहिजे तसं फळ नाही, तुमचा काही व्यवसाय चालत नाही आहे, पाहिजे तसा नफा नाही आहे, सगळा तोटा होतोय, नोकरीला आहात, व्यवस्थित पगार नाही, पगारवाढ करत नाहीत, त्यातच कमी करत आहेत, किंवा तुमचा व्यवसाय पूर्णपणे बसलेला आहे, तुमचं एखादं दुकान आहे, मग ते कोणत्याही प्रकारचं दुकान आहे असू दे, त्याच्यामध्ये पाहिजे तसं गिराईक होत नाही, पाहिजे तसा गल्ला नाही आहे, तर त्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण लक्षात ठेवा, तुम्हाला हा उपाय शुक्रवारीच करायचा आहे.
फक्त हे
उपाय म्हणा किंवा सेवा, कोणताही बिझनेस, दुकान, पार्लर, गिरण, गाडा कोणत्याही प्रकारचा असू दे, कॅफे असू दे, छोटंसं काही व्यवसाय असू दे, हा उपाय आवर्जून करा. तुम्हाला काय करायचं आहे तर दर शुक्रवारी एक माळ लक्ष्मी मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः, कोणता मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः, आणि एक माळ कुबेर मंत्र म्हणजेच ओम श्री कुबेराय नमः असा एक माळे जप करायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला हे न चुकता करायचं आहे. तसंच एक नारळ घ्यायचा, त्याला सोलून घ्यायचं, नारळाला शेंडी असावी, तो नारळ उजव्या हाताच्या खाली ठेवायचा आहे, म्हणजेच नारळावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यावरती श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळा करा, 16 वेळा केलं तर उत्तम. म्हणता येत नसेल तर मोबाईलवर लावा, परंतु तुम्हाला त्याचा उच्चार करायचा आहे. आणि तो नंतर नारळ घ्यायचा आणि एका लाल कापडामध्ये त्याला बांधायचं आहे, त्याची शेंडी वर असावी आणि ते कापड बांधून तुम्हाला ते कापड तुमच्या कामाच्या ठिकाणी, दुकानात, ऑफिसमध्ये वरती लटकवून द्यायचं आहे. खाली ठेवायचं नाही तर ते कुठेही वरती लटकवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी स्पेसिफिक दिशा वगैरे असं काही नाही आहे, फक्त वरती लटकवून द्या. तो नारळ कधीच काढायचा नाही, त्याने तुमची लक्ष्मी स्थिर होते, आर्थिक प्रगती होते. परंतु त्या नारळाला रोज धूप दीप पूजन करायचं आहे. तसेच तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी एक माळ लक्ष्मी मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र हे न चुकता करायचं आहे. तसेच तुमचं दुकान चालण्यासाठी किंवा गिराईक वाढण्यासाठी, गल्ला वाढण्यासाठी, आर्थिक स्थिती चांगली होण्यासाठी दुसरा उपाय काय आहे तर नाकेश्वर, लालमणी, लालगुंज, नीलमणी, कवडी हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे तुम्हाला धार्मिक दुकानात कुठेही मिळून जाईल, परंतु हे तुम्हाला शुक्रवारीच आणायचं आहे आणि शुक्रवारी आणून एका डबीत ठेवायचं, त्याची पूजा करायची, त्याला हळदी कुंकू धूप दीप करायचं आहे, प्रार्थना करायची आणि ही अशीच डबी पॅक करून तुमच्या गल्ल्यापाशी, तुमच्या पैशाच्या ठिकाणी, तुमच्या कपाटाच्या ठिकाणी, तुमच्या मालमत्तेपाशी ठेवायचं आहे. तसेच त्याची रोज झाकण काढून धूपदीप पूजा करावी आणि पुन्हा ती डबी तेथेच ठेवावी. ते कपाटात, दुकानात, कोणत्याही ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्याकडे पैशाची आवक जास्तीत जास्त वाढते, तुमचा गल्ला वाढतो, तुमची आर्थिक स्थिती सुधारते. खूप प्रभावी उपाय आहे, आवर्जून करून पहा. तसेच हे उपाय करून तुम्हाला काय अनुभव आला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.